मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. म्हणजे तिसऱ्या हप्त्याचे पैसे कधी येणार आहे याबद्दलची सुद्धा अपडेट आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही सविस्तर जाणून घेऊया. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तथा उपमुख उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकोणीस सप्टेंबर रोजी बुलढाणा येथे झालेल्या लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात कोणत्याही बहिणीला काळजी करू नये असं आवाहन केलेलं आहे. कारण आम्ही तिघा भावांनी तुमचे म्हणजे दोन कोटी बहिणींचे जे ओवाळणी आहे, जे पैसे आहेत ते आम्ही लवकरच त्यांच्या खात्यामध्ये टाकणार असल्याचे सांगितले आहे. तर बघा, ज्यांना पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचे पैसे मिळाले नाही त्यांना लवकरच तीनही हप्त्यांचे पैसे म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे मिळून पंचेचाळीसशे रुपये त्यांच्या खात्यात मिळणार आहेत. तर ज्या दोन्ही हप्त्यांचे पैसे ज्यांना मिळाले नाहीत, म्हणजे तीन हजार रुपये ज्यांना मिळाले नाहीत त्यांना हे पैसे मिळणार आहेत साडेचार हजार रुपये. आणि ज्यांना दोन्ही हप्त्याचे पैसे मिळाले आहेत म्हणजे तीन तीन हजार रुपये ज्यांच्या खात्यात आलेले आहेत तर त्यांना फक्त पंधराशे रुपये मिळणार आहेत या महिन्याचे, म्हणजे सप्टेंबर महिन्याचे. आणि ज्यांनी सप्टेंबर महिन्यापासून फॉर्म भरणे चालू केलेले आहे त्यांना फ त्यांना पंधराशेच मिळणार आहेत याच महिन्यापासून, कारण की मागचे दोन महिन्याचे पैसे त्यांना मिळणार नाही आहेत. तर हे गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा. आता तर बघा, बुलढाणा येथे झालेल्या कार्यक्रमात मुख उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, तुमचे पैसे आम्ही लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा करू आणि ही जी योजना आहे ही योजना सुरूच राहणार आहे, हे बंद होणार नाही आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व तयारी केलेली आहे. मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचा बजेट आम्ही तयार केलेला आहे या लाडक्या बहीण योजनेचा. पहा, म्हणजे जे पैसे आहेत ते आम्ही तुम्हाला प्रत्येक महिन्याला देणार आहोत. सहा महिन्याचे पैसे आम्ही वेगळे काढून ठेवलेले आहेत लाडक्या बहीण योजनेचे, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला बघा, एकदम सहा महिन्याचे पैसे त्यांनी एकदम काढून ठेवलेला आहे, बजेट त्याचा पूर्णपणे काढून ठेवलेला आहे, वेगळे काढून ठेवलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला सहा महिने तरी पैसे मिळणारच आहेत, हे हमखास गॅरंटी त्यांनी दिलेली आहे. आणि होऊ शकते उद्या दुपारपासून, दुपारी चार वाजतापासून तुमच्या खात्यात पैसे येणे सुरुवात होणार आहे, असे संकेतही त्यांनी दिले आहेत. म्हणजे की सप्टेंबर महिन्यापर्यंत तुमचे जे राहिलेले प पैसे आहेत ते त्या तुमच्या खात्यात येणार आहेत, असे त्यांनी वारंवार सांगितलेले सुद्धा आहे.
तर बघा, सर्व बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आणि खूप मोठी खूशखबरसुद्धा आहे, कारण त्यांनी दिलेल्या भाषणातून स्पष्टपणे समजायला येत आहे की तुमचे हे पैसे येणारच आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट, लवकर सरकार तुमच्या खात्यात पैसे टाकणार आहेत. उद्या चार वाजतापासून तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.